गंमत विज्ञानाची कार्यपुस्तिका इयत्ता सातवी. 17वा पाठ, प्रकाशाचे परिणाम. प्रश्न पहिला, सरिताचा लहान भाऊ सूर्यग्रहण पाहण्याचा हट्ट करत आहे. सरिता त्याला सूर्यग्रहण कसे दाखवेल ते लिहा. सरिता आपल्या लहान भावाला सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी दाखवणार नाही. त्यासाठी तिला त्याला काळा चष्मा लावण्याचा सल्ला देईल. सूर्यग्रहणाच्या वेळी हानिकारक अतिनील किरणे पृथ्वीवर पोहोचतात व त्यांनी डोळ्याला इजा होते. प्रश्न दुसरा, तुमच्या परिसरात सूर्यग्रहणाविषयी काही गैरसमज असतील तर ते तुम्ही कसे दूर कराल? सूर्यग्रहण अशुभ असते, ते गर्भवती महिलांनी पाहू नये यासारखे गैरसमज परिसरात आढळतात. सूर्यग्रहण ही एक भौगोलिक घटना आहे हे त्यांना सांगण्याचा प्रयत्न करू. प्रश्न तिसरा, आकाशात उंच पतंग उडवीत असताना तुम्हाला पतंगाची सावली जमिनीवर दिसते का? सकारण लिहा. नाही. पतंग जसजशी आकाशात उंच जाते तसतशी ती तिची प्रछाया लहान होत होत शेवटी नाहीशी होते म्हणून. प्रश्न चौथा, सूर्यापेक्षा पृथ्वी मोठी असती तर? सूर्यापेक्षा पृथ्वी मोठी असती तर रात्र व दिवस सारखे नसतील. सूर्याचा प्रकाश पृथ्वीच्या मोठ्या क्षेत्रफळावर पोहोचणार नाही. त्याचा पीकवाढीवर सुद्धा परिणाम होईल. कृती 5, सूर्यग्रहणाचे प्रकार ओळखा व योग्य ठिकाणी नाव लिहा. पहिली, खग्रास सूर्यग्रहण. दुसरी, कंकणाकृती सूर्यग्रहण. तिसरी, खंडग्रास सूर्यग्रहण. कृती सहावी. कृती 1, काचेच्या प्याल्यात पाणी घ्या, त्यात एक नाणे टाका. कृती 2, काचेच्या प्याल्यात पाणी व थोडे दूध टाका, त्यात एक नाणे टाका. कृती 1 व 2 मधील कोणत्या पेल्यात नाणे दिसेल व का ते लिहा. कृती 1 व 2 केल्यास ज्या काचेच्या पेल्यात पाणी व दूध आहे त्यातील नाणे दिसणार नाही व ज्या प्याल्यात फक्त पाणी आहे त्यातील नाणे दिसेल, कारण शुद्ध पाण्यातून प्रकाशाची किरणे नाण्यापर्यंत पोहोचतील. कृती 7, आकाश निळे का दिसते यामागील शास्त्रीय कारण लिहा. वातावरणातील नायट्रोजन, ऑक्सिजन यासारख्या वायूंच्या रेणूंमधून सूर्यप्रकाशाचे विकिरण होते. त्यातील निळ्या रंगाचे विकिरण जास्त होते म्हणून आकाश निळे दिसते.
कृती आठवी, उत्तर ध्रुव व दक्षिण ध्रुव या ठिकाणी शून्य छाया का अनुभवता येत नाही याची कारणे लिहा. कारण ही घटना फक्त कर्कवृत्त 23.5 सेल्सिअस डिग्री उत्तर व मकरवृत्त 23.5 अंश दक्षिण यांच्या दरम्यान असलेल्या प्रदेशातच पाहायला मिळते. उत्तर ध्रुव व दक्षिण ध्रुवावर सूर्यकिरणे थेट लंबरूप पडत नाही. कृती नववी, खालील दिलेल्या पृथ्वीगोलात शून्य सावली दर्शविणारा भाग रंगवा.